Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे असा व्हिडिओ सादर करतो की माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नियम, कोकण आयुक्त कोकण भवन, आदरणीय माहिती आयुक्त भूपेंद्र गुरव साहेब. बघा, जिथं राज्याचा भ्रष्टाचार कमी होण्यासाठी न्यायालय आहे, जिथे देशाचे जे विविध योजना आहेत त्यांचे दस्त मिळण्याच्या मिळण्याचं न्यायालय आहे, जिथे मानवावरती अन्याय होतो आणि ते मिळ त्यांचे दस्त मिळण्याचं ते न्यायालय आहे. मी आपणापुढे असं सादर करतो सत्य घटनेवरती, सत्य घटनेवरती. आदरणीय भूपेंद्र गुरव साहेब, राज्य माहिती आयोग, कोकण भवन, कोकण कोकण खंडपीठ इथे माझे एकोणीस सात दोन हजार तेवीसला एकूण सहा एकोणीसशे तीन अपील, सात एकोणीसशे तीन अपील, तेरा आणि तक्रारी सहा, एकूण एकोणीस अपील होते. आणि एकोणीस तारखेला खूप मोठा पाऊस होता. तिथे मी सतत नऊ वाजल्यापासून लँडलाईनवरती हे प्रयत्न करत होतो का आज अपील चालणार आहेत की नाही, पण लँडलाईन चालू होता पण उचलून मात्र कोणी नव्हतं. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी देशहिताचं काम करतो, मानवहिताचं काम करतो, मी माझ्या स्वखर्चाने करतो, आमचा खारीचा वाटा म्हणून. परंतु काही मला प्रतिसाद न मिळाल्यामुळे मी त्या दिवशी राज्य माहिती आयोग कोकण खंडामध्ये पोचलो आणि तिथे माझ्या अगोदरच माझे दहा वाजल्यापासून अपील होते, परंतु ते चालू झाले होते, त्यातले दोन अपील झाले होते. मी आयुक्तालयामध्ये प्रवेश केला आयुक्त साहेबांकडे आणि साहेबांकडे माझी खंत मांडली, साहेब लँड लाईन जी आहे आपली, हे बघा, एवढे फोन केलेत पण कोणी मला प्रतिसाद दिला नाही, फोन उचलला नाही. काय बोलत एवढंच बोललो मी. हे भूपेंद्र साहेब त्या क्षणीच माझ्यावरती मला लगेच भडकले आणि म्हणे, तुम्ही मला जाब विचारता का? हा जाब झाला का? तुम्ही न्यायालयाचे न्याय देवता आहात आणि आपल्या कार्यालयामध्ये ही स्थिती चालू आहे. हे सत्य असताना हे मी आपल्यापुढे मांडत आहे साहेब. परंतु माझ्या माहितीप्रमाणे या द्वितीय अपिलामध्ये असे आयुक्त आहेत का ते अपिलार्थीशी उद्धटपणाने बोलतात, परंतु अपिलार्थी माझ्यासारखा सद्गुरुकृपेने माहिती अधिकाराचा अभ्यास केलेला, तोही प्रश्न त्यांनी मांडला. तुम्हाला माहिती अधिकाराचा प्रश्न काय तर म्हणलं तुम्ही विचार तो प्रश्न मला सांगा, मी त्याचं उत्तर देतो. परंतु काय एक विचारलं, मी नेमकं त्यांना सांगितलं, त्यांना माहीत पडलं का ही व्यक्ती माहिती अधिकाराची माहितीदार पूर्ण असल्या कारणाने लगेच त्यांनी तिथं पलटी मारली. असे हे राजेंद्र गुरव साहेब माहिती आयुक्त कोकण भवनचे. जर आम्ही भ्रष्टाचार कमी व्हावा, राज्याचा आणि मानवाला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे कार्य करत असतो. आणि हे कार्य करत असताना त्या द्वितीय अपिलामध्ये साधी सोपी गोष्ट आहे, अपिलार्थी हा दिसतच नाही. कसा दिसेल हो? आज माझ्याकडे एक mauli majha चॅनल आहे, माझ्याकडे एक जिजाऊचं देणं साप्ताहिक पेपर आहे, माझ्याकडे जनसेवा संस्थे संस्था हजारो पदाधि पदाधिकाऱ्यांची आहे, राज्यात उत्तम प्रकारे समाजसेवा केली जाते असं आहे. मी माझं कार्ड पुढे ठेवलं साहेब, सत्य असताना मी समाजासाठी देशा मला म्हण मी म्हटलं सामाजिक कार्य करा, तोही त्याला एक राग आला, काय बोलणार यांच्या पुढे. आणि न्यायदेवता आहेत ते, वाटतं ते करू शकतात, परंतु मी माझ्या कायद्याच्या काचोरीत राहून पूर्णपणे त्यांना अभ्यासपूर्वक त्यांना सांगितलं, परंतु त्यांना ते पटत नव्हतं. का पटत नव्हतं? का एक सामान्य सामाजिक कार्यकर्ता एक कायद्याच्या काचोटीत राहून आपल्याशी बोलतोय आणि त्याच्यामुळे समोर जे अधिकारी बसले त्यांच्यापुढे त्यांचा अपमान होतोय असं त्यांनी मनात गृहीत ग्रहण केलं आणि त्यांनी पोलिसाला बोलवलं आणि मला म्हणे तुम्हाला पोलिसांना बाहेर टाकली. मी म्हटलं हरकत नाही, पाठवतं हरकत नाही, तुम्हाला चालवायचे तर आपण चालवा, नाही चालवायचं. म्हणून यांची नियुक्ती सामान्य प्रशासनाकडे होतो होते असं नाही, राष्ट्रपती साहेबांकडून यांची शपथ घ्यावी लागते, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता राज्यपाल यांच्याकडून नियुक्ती हो केल्याची गरजेची असते. अहो, असे उद्धट माणसं काय यांच्या पुढे जातील, काय ते करतील? हे एकोणीस अपील जे आहेत माझे, हे नुसते मला त्यांनी एक पत्र पाठवलं होतं, म्हणून मी काय केलं, दुसऱ्या दिवशी त्यांना पत्र, अवर सचिव त्यांना पत्र लिहिलं का तुम्ही हे निर्णयाचं जे पत्र मला सुनावणीचं पाठवता त्यासोबत माझे माहिती अधिकार आणि त्याला माहिती अधिकार एक झेरॉक्स, द्वितीय अपील झेरॉक्स तुम्ही मला पाठवा. म्हणजे मला दोन हजार सोळाचे अपील आहेत, मी अपिलार्थी आहे, हे मला समजण्यासाठी, मला माहिती अधिकार चालवण्यासाठी हे त्यांना देणं बंधनकारक आहे. आता दोन हजार सोळाचा अपील, दोन हजार एकोणीसचा अपील, दोन हजार अठराचा अपील, एकोणीस वीसचा अपील, हे दस्त म्हणजे मी सांभाळून ठेवलेत आणि सांभाळून ठेवण्यासाठी आहेत, माझ्याकडे आहेत. परंतु परिस्थिती अशी आहे का त्यांना मी म्हटलं पत्र पाठवलं, कधी दुसऱ्या दिवशी पत्र पाठवलं, परंतु हे बघा, विषय माहिती अधिकार अधिनियम दोन अन्वये सुनावणी एकोणीस सात तेवीस रोजी दहा वाजल्यापासून एकूण तेरा अपील आणि हे दुसरे परत परत त्यांनी मला सहा अपील पाठवले दोन दिवसांनी, तक्रारी एकूण वाजल्यापासून तेरा अपील पडा. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार कार्यान्वयन सुनावणी पत्र पाठवल्यास त्यासोबत माहिती अधिकार व द्वितीय अपील यांच्या झेरॉक्स जोडणे बंधनकारक आहे. त्यांनी जोडल्या नव्हत्या, एवढं पत्र देऊन देखील त्यांनी जोडण्यात आले नाही. आणि मी त्या दिवशी एकोणीस तारखेला ही घेऊन गेलो बघा, आणि द्वितीय अपिलामध्ये हे आयुक्त साहेब जणू काय मी त्यांच्या कचडे एक आरोपी गेलोय, त्यांना हे समजायला पाहिजे का सामान्य एक सामाजिक कार्यकर्ता आहे, हा देशासाठी मानवासाठी करतोय, त्यांनी अधिकाऱ्यांच्या बाजूला धरल्या. मी राज्य शासन केंद्र शासनाला कळू पाहतो का भ्रष्टाचार कमी कसा होईल हो? नाही होणार. कारण भ्रष्टाचार कमी करण्यासाठी जे न्यायदेवता जे बसलेत ते जर अशा अपिलार्थीला धमकावत असतील, पोलीस बोलवला ते हो, त्यांनी पोलीस, मला काय पोलिसांची घाबरण्याची गरजच नाही, कारण मी अनेक माझ्या शेकडो व्हिडिओ आहेत सत्यावरती आहे, सत्कर्म होते, आता जे बोलतोय सत्कर्म होतोय का. असे कोकण आयुक्त कोकण भवनचे कशी यांनी वर्तणूक दिली, यांनी कसे अपील चालवण्याचं केलं, आणि मला म्हणे तुम्हाला काय येतं, म्हटलं तुम्ही विचारा काय येतं ते. मी त्यांना माझ्या काच कायद्याच्या काचुरीमध्ये माहिती अधिकारावरती परिपूर्ण पहिल्या झुटला त्यांना मी सांगितलं, ओळखलं. मग म्हणे तुम्हाला एकोणीस अपिलावरती काय बोलायचंय, मी बोललो त्यांच्याशी.
माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नियमाच्या अनुषंगाने तीस दिवसामध्ये माहिती दिली नसेल तर पाच दिवस सोडून द्या आणि त्याच्या दुसऱ्या पाचव्या दिवसापासून एक महिना पाच दिवस सोडून द्या आणि त्याच्या पुढे तुम्हाला दोनशे पन्नास शास्त्रीय आणि शिस्तभंगाची कारवाई जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपीली अधिकाऱ्यांच्यावरती करायला करणं बंधनकारक आहे. दुसरी गोष्ट, माहिती पुरवली जाते, चणे बांधाचे कागद तुम्ही पावती घेता आणि माहिती दिली म्हणून सांगता आणि निर्णय तहकूब करून टाकता. माहिती द्या, तुम्ही माहिती बघतच नाही. कसा देशाचा भ्रष्टाचार कमी होईल, कसे राज्यातले चाललेले विविध योजना जनतेला देशाला माहीत पडतील, गोर गरिबावरती झालेला अन्याय त्याचे दस्त त्याला मिळत नसतील कोर्टात देण्यासाठी, तर काय त्या माहिती आहेत यांचं असं उद्धट उद्धटच, माफ करा मला, उद्धटच. पोलिसाला बोलवलं, उद्धटपणाने बोलणं, उलट मी सामाजिक कार्यकर्ता आहे, हा आपला देशाचा कार्यासाठी याचा खारीचा वाटा आहे यांनी समजायला हवं होतं. पण काय काय उभा राहील त्यांच्या पुढे एखादा अपिलार्थी काय उभा, हे परिपूर्ण राज्यातल्या जनतेला मदत करतात असं नाही, हे परिपूर्ण अधिकाऱ्यांना मदत करतात आणि अधिकाऱ्यांकडून अहो हेच काय परिस्थिती अशी आहे, हे अपील चालवायचे, अपिलार्थीला पत्र पाठवायचं नाही, त्यांना पत्र पाठवायचं कोणाला, जनमाहिती अधिकारी प्रथम अपील अधिकारी, तुमच्यावरती शास्त्रीय शिस्तभंगाची कारवाई होईल हे आम्हाला माहीतच नसतं. आणि मग त्यांच्याकडे असे अनेक मी हे काढलेले, मला अनेक गोष्टी माहीत पडल्यात, मी व्हिडिओ पण काढलेले आहेत. आणि मग ते जातात, त्यांना भेटतात, त्यांच्या बाहेरच्या जो स्टाफ आहे त्यांना, सचिव यांना, आणि मग ते कार्य काय ते आम्हाला काय माहीत नसतं. आणि सगळे अपील सगळे अपील माहिती मिळत नाही आम्हाला. दुसरी गोष्ट, उद्धटपणाने हे बोलणं, बघा काय सहन करील माणूस, काय काय देशासाठी न्यायालय करोड रुपये खर्च करून बसवलेली आहेत शासनाच्या घडीमध्ये. बघा हे हे अपील बघा, तहसील कार्यालय कर्जतचे एकूण एक, दोन, कर्जत तालुक्याचे तालुका कर्जत जिल्हा रायगड दोन, तीन आणि चार, हे चार आहेत. त्याच्यानंतर हे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे आहेत एक, दोन, कर्जत रायगडचे आहेत का, तीन, चार आणि एक पाच, हे कर्जत रायगडचे आहेत. हे कसलेच माझ्या माझा स्वार्थ काही याच्यात नाहीये, सामाजिक स्वार्थ आहे, देशाचा स्वार्थ आहे, जनतेचा स्वार्थ आहे. त्याच्यानंतर विभागीय पोलीस अधिकारी रायगड मधले आहेत एक, दोन, तीन, चार, हे चार, तेरा. आणि ह्या तक्रारी अठराची एक तक्रार ही मुख्य माहिती आयुक्तांकडे चालणं गरजेचं असतं. पण काय केलंय यांनी, ठरवलंय जिथं चालली परत तिथंच चालवा. आता जिथं व्यवस्थित चालली नाही म्हणून तक्रार केली जाते, तिथं चाललीच नाही. मग त्यांच्याकडे ही तक्रार, ही कोणाची तक्रार आहे? तहसील पुरवठा शाखा तहसील कार्यालय खालापूर रायगडमधील आहे एक, पुरवठा शाखा तहसील कार्यालय दोन खालापूरमधले, ते रायगड जिल्ह्यामधले. दुय्यम निबंधक तहसील कार्यालय कर्जत तीन, ही दुय्यम कर्जतमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये दुय्यम निबंधकाबद्दल. तलाठी सजा कर्जत, कर्जत रायगड मधला आहे. मंडलाधिकारी चौक खालापूर मधले आहे, रायगड जिल्ह्यामधलं. पुरवठा निरीक्षक कार्यालय खालापूर. असे एकोणीस अपील, म्हणजे एकूण तेरा अपील, सहा तक्रारी. मग मला ते म्हणाले तुमचं म्हणणं काय एकूण अपी या अपिलांच्या वरती? मी त्यांना पंधरा मिनिटात सांगून टाकलं का असं असं माझं म्हणणं आहे, तुम्ही योग्य त्या तऱ्हेने याच्यावरती निर्णय घ्या, निर्णय द्या. बघा एकोणीस अपील दणक्याच त्यांनी पंधरा मिनिटांमध्ये म्हणणं बोलून मुखी बोलून घेतलं. आता ते करतील ती पूर्व दिशा, कारण काय करणार, न्यायदेवता आहेत, वाटतो तो अधिकार आहे त्यांच्याकडे. आमच्या स-, आम्हाला सरळ गुंडाळून टाकतील, काही पण लिहितील, काय पण लिहितील. कारण अधिकाऱ्यांच्यावरती आम्ही तक्रारी दाखल करतो, अधिकाऱ्यांच्या वरती आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं काम करतो. मग ते अधिकारी आमच्या बाजूला बसले अधिकारी, मी एवढंच बोललो, साहेब बघा तुमच्या कार्यालयामध्ये ही काय चाललंय, का दहा फोन केले लँडलाईनला तरी मला म्हणे तुम्ही प्रश्न विचारता, म्हणजे तुम्ही कामामध्ये अडथळा आणता. अरे बापरे, मी थोडा विचारच केला का, कारण यांच्यावरती मी अनेक व्हिडिओ काढलेले आहेत, यांच्या अधिकाऱ्यांच्यावरती तक्रारी दाखल केलेले आहेत, हे त्यांना माहीत असतं. परंतु मी माझ्या काचोरीत राहून मी नेहमी बोलत असतो, मला घाबरण्याची काय गरज नाही. काय घाबरू, कशाला घाबरायचं? जर वीस टक्के अधिकाऱ्यांनी अशा देशाचं वाटोळं आणि कायदा सुव्यवस्था मोडून टाकत असतील तर आम्ही बोलणारच यांच्या विरुद्ध, बोलणारच. जे साहेब असलं, जे ही खुर्ची न्यायालयाची आहे आणि त्या खुर्चीमध्ये न्यायालयाप्रमाणेच कार्य झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे सामाजिक कार्यकर्त्याची, हे मी ठोक बोलतो. म्हणून हा स्पष्ट बोलतो का एकोणीस अपिलांची त्यांनी माझी म्हणणं मांडून घेतलं. मी दहा पंधरा मिनिटात बोलून मोकळं झालो. उलट मला म्हणे का तुम्ही माझ्या कामामध्ये अडथळा, एकोणीस अपील आहेत माझे, तुमच्या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रश्न येतोच कुठे? तुम्ही प्रश्न विचारा, माहिती अधिकार काय आहे ते सांगा. मी त्यांना म्हणालो होतो का तुम्ही त्याचं एक माहिती अधिकाराची कॉपी, एक द्वितीय अपील कॉपी झेरॉक्स करून पाठवा, म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगता नाही का याच्यावरती कलम सातच्या आठ प्रमाणे माहिती दिली का नाही, आदेश केला का नाही, कलम सातच्या सहा अन्वये त्यांनी माहिती दिली का, देण्यासाठी आदेश केला का नाही, हे सगळं आम्हाला तुम्हाला सांगता येईल, पण ऐकून घेण्याची स्थितीच नाही. मी मध्ये प्रत्येक व्हिडिओला सांगतो, एका क्षणामध्ये फेकून देतात ते. हो, काय हे न्यायालय, कसा तो भ्रष्टाचार बाहेर पडेल. मला असं म्हणायचं का हे भूपेंद्र गुरव साहेब न्यायदेवतेच्या खुर्चीवर बसले, मी आदर करतो न्यायाचा, खुर्चीचा, पण असे मानवदेही जर असे बोलत असतील, आमच्यासारख्याला घाबरत असतील, उद्धट बोलत असतील आणि भ्रष्टाचार बाहेर निघत नसेल तर न्यायदेवतेचा अपमान करतायत तेच. हे पूर्ण सत्य आहे, हे मी उघड उघड बोलतो, पूर्ण सत्य आहे. यांनी हे यांचं कार्य नियमाला ना कायद्याला धरून नाहीये, त्याच्यामुळे अपिलार्थी जायला घाबरतात ती तशी. का का काय उद्या करतील अशी माणसं भयानक, आणि कुठे पण अडकून टाकतील, कोण भोगत बसेल. याच्यामुळे ह्या अशा वीस टक्के अधिकाऱ्यांनी मानवावरती घणाघात हल्ला हल्ला करण्याचा प्रयत्न करतायत. नाही, चुकीचंच आहे. म्हणून राज्य माहिती आयोग कोकण खंडपीठ यांनी मला अपिलार्थीला जी दिलेली वागणूक आणि दिलेली बेकायदेशीर धमकावणीचे प्रयत्न हे कायद्याला धरून नाहीयेत, का मी अपिलार्थी आहे आणि बाकी सगळे अधिकारी ज्यांना लाखो रुपये पगार आहे त्यांच्या विरोधात मी अपील केलेत. उलट सहकार्य मला करणं आहे का त्यांना सहकार्य करणे, हे राज्य शासन केंद्र शासन यांनी पाहावं, राष्ट्रपती यांनी पाहावं, मुख्यमंत्री साहेब यांनी पाहावं, विरोधी पक्ष नेता यांनी पाहावं, राज्यपाल साहेब यांनी पाहावं, प्रशासन यांनी पाहावं. मी पत्र लिहिलं लिहिलं मी त्यांची माहिती मागवली मागवली ते कसे आलेत, शपथपत्र काय आहे त्यांचं, त्यांचं बोनाफाईड सर्टिफिकेट मागवलं, मी लिहिलं अपील. सामान्य प्रशासनाला त्याच्या त्या, त्या दिवसाची मी सीसीटीव्ही फुटेज पण मागवली मी त्यांच्याकडे, कारण हे काही करू शकतात, भयानक अशी माणसं असतात आणि आमच्यासारखा हातावर करून पाणावर खाणार समाजसेवा करणाऱ्या माणसावर अन्याय कधीही करू शकतात. यासाठी हा व्हिडिओ मी राज्यासाठी जनतेसाठी पाहण्यासाठी काढला. आणि असे का नाही घाबरणार, माझ्याकडे समर्थाने एवढी मोठी संस्था, चॅनल mauli majha channel, YouTube channel असो, पण तो देशभर जातोय, संस्था साप्ताहिक पेपर असताना देखील असे जर अधिकारी जर आमच्यासारखीच वागले तर काय देशाचं होईल, कसा भ्रष्टाचार बाहेर. म्हणून आज राज्य माहिती आयोगामध्ये कोकण भवन कोकण खंडपीठामध्ये आदरणीय श्री भूपेंद्र गुरव साहेब हे माहिती अधिकाराला अपिलार्थीला प्रतिसाद नाही, अधिकाऱ्यांना प्रतिसाद देतात आणि अपिलार्थी अन्याय करत आहे, हे पूर्ण सत्य बोलतो मी.
तिथे अन्यायच घडतोय, भ्रष्टाचार यांच्यापासून बाहेर पडणार नाहीच, कागदपत्र मिळणार नाहीच. शेकडो चालवले, बावन्न अपील औरंगाबादला एक ॲट ए टाइम चालवले, औरंगाबादला बावन्न अपील ॲट ए टाइम जाऊन चालवले. काय सत्य घटनेवरती असतात तेवढे घेऊन बसले ना ते सगळ्यांना शास्त्र शिस्तभंगाच्या. तुम्हाला नाशिकला सतरा अपील ॲट ए टाइम चालवले. ते अपिलार्थी के बिश्नोई साहेब तीन वाजता येऊन खुर्चीवरती बसले आणि सगळेच्या सगळे आतमध्ये घेतले. काय अहो, देशासाठी हानी होऊ नये म्हणून देशाच्या दस्त मिळण्यासाठी हे माहिती आयोग आहेत. मी का सांगतो, का बोलतो, का हे मी अनुभवलं. एकोणीस तारखेच्या मी जाण्याचा प्रयत्न कमी करतो, कारण मी इथूनच अपील चालू, पण होत तर असे मोठे अपील असतील, मोठा मोठा भ्रष्टाचार असो, मोठे दस्त असतील तर मी जातो अपील. परंतु हे काल जे मला प्रत्यक्षात निदर्शनास आलं एकोणीस तारखेला, ह्या श्री आदरणीय भूपेंद्र गुरव साहेब माहिती आयुक्त आले, माहिती आयुक्त कोकण भवनचे, भयानक स्थितीमधले मला ते, मग मी त्यांना नमस्कार केला आणि मी म्हटलं, साहेब जय सद्गुरू, तुम्हाला हे जे माझं म्हणणं मांडलंय याच्यामध्ये तुम्हाला काय निर्णय घ्यायचा, पण योग्य ते निर्णय घ्या असं सांगून बाहेर पडलो. परंतु नाही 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 हे असे न्यायदेवता ही सत्य घटनेची असताना त्याच्यावरती बसलेले असे हे अधिकारी जे आहेत हे घटनेला बुडवण्याचा प्रयत्न करतात, घटनेला गाडण्याचा प्रयत्न करतात. असे हे आदरणीय भूपेंद्र गुरव साहेब न्यायदेवतेचे अधिपती होऊच शकत नाही, हे शंभर टक्के सत्य आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय सर.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.